स्थानिक भूमिपुत्र एकत्र आल्यामुळे नवीन सण येणारा जो नवीन सण आहे दहीहंडा उत्सव त्याच्यामध्ये सर्वांनी निर्णय घेतला की आपण MIDC येथे सुदामा हॉटेलच्या येथे चौकामध्ये आपण साजरा करू आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व स्थानिक भूमिपुत्रांनी एकत्र येऊन हा सण उत्सव साजरा केलेला आहे. यामध्ये आमदार बालाजी किणीकर यांनी उद्घाटन केलं. माननीय किसन कथोरे साहेबसुद्धा या मंडळाला येऊन शुभेच्छा देऊन गेल्यात आणि जवळजवळ 60 ते 70 गोविंदा पथक या ठिकाणी भेट दिली, सलामी देऊन त्यांनी भेट दिली. आणि जो शिरगावचा आता आपण जो पथक आहे त्याला आपण आदेश गोविंदा पथक यांनी आपल्याला जी हंडीचा मान आपण त्यांना दिलेला आहे. आणि तरी याच्या पुढेही स्थानिक भूमिपुत्र एकत्र येऊन हिंदूंचे जेवढे सण असतील तेवढे आम्ही साजरा करू. आम्ही 51,000 रुपयाचं बक्षीस पहिल्यांदा ठेवलं होतं आणि प्रत्येक सलामीला 5 थराला 1000 रुपये, 6 थराला 1500 आणि 7 थराला 2000 रुपये असे आम्ही बक्षीस या ठिकाणी ठेवलं होतं.